नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पावसाचा अंदाज. बंगालच्या उपसागर आणि ईशान्य भारतात मान्सूनने प्रगती केली. पुढील दोन दिवस मान्सून राज्यात एकाच जागेवर मुक्काम करण्याची शक्यता आहे. तर आज जागेवर मुक्काम करण्याची शक्यता, तर राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उद्यापासून मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. मान्सूनने आज राज्यात कालच्या भागात मुक्काम केला. मान्सूनची अरबी समुद्राची शाखा मंदावली आहे. तर बंगालच्या उपसागरा मान्सूनने प्रगती केली. मान्सूनने आज ईशान्य भारतातील पूर्ण राज्य व्यापली. छत्तीसगड आणि ओडिसाच्या काही भागात प्रगती केली. तसंच उत्तर बंगालच्या उपसागराचा काही भाग, हिमालयाकडील पश्चिम बंगालचा काही भाग, संपूर्ण सिक्कीम मान्सूनने व्यापलाय. मान्सूनची सीमा आज मुंबई, अहिल्यानगर, अहिल म्हणजे की आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि ला बालुरघाट भागात हवामान अंदाज आहे. या मात्र मान्सून पुढील दोन दिवस पश्चिम बंगाल आणि विदर्भातील काही भागात प्रगती करेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात दोन दिवस मान्सून प्रगती करण्याची शक्यता आहे, कमी आहे. म्हणजेच की हवामान विभागाने राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज दिला आहे. आज अनेक भागात पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात आज जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे, म्हणजेच की ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच कोकण, मराठवाड्यातील आणि जिल्हे सोलापूर, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्हा तसंच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. उद्यापासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. या भागात हलक्या सरी पडतील. मात्र विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शनिवारी आणि रविवारी देखील विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. धन्यवाद.